हाँ सर, सर आप आए हैं, क्या मांग है आपकी, बताइए जी.
तृतीयपंथी हक अधिकार संघर्ष समिति की ओर से पिछले एक साल से हम समुदाय के समुदाय के हॉरिजॉन्टल रिजर्वेशन को लेकर और उसी के साथ समुदाय के कुछ शासकीय कल्याणकारी योजनाओं में सहभागिता और उनके अधिकारों को लेकर बात रख रहे हैं, लेकिन गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र इस बारे में पॉजिटिव नहीं दिखती है.
अरे यार, नीचे कर.
दो बार बम्बई में आज़ाद मैदान के आंदोलन के बाद हो या फिर एक अनशन के बाद हो, हमने हमारी बात सामने रखी थी, लेकिन उसे अ, सही तरीके से नहीं लिया गया. इसलिए आज हमें नागपुर में महाराष्ट्र सरकार का जो हिवाली अधिवेशन चल रहा है, वहाँ पर आने की ज़रूरत पड़ी. आज भी हमें माननीय मुख्यमंत्री महोदय जी के प्रतिनिधि करके आज माननीय मंत्री महोदय गुलाबराव जी पाटिल इनसे बात करवाई गई, लेकिन हमारा ये कहना है कि माननीय मुख्यमंत्री महोदय जी के पास सामाजिक न्याय मंत्रालय का भी जिम्मेदारान पद है और वो इसी नाते ट्रांसजेंडर वेलफेयर बोर्ड के अध्यक्ष भी है. तो उन्होंने हमसे बात करके हमारे सवाल अध्यक्षांना आम्ही एकदा भेटलेलो आहोत. त्यानंतर माननीय जलसंपदा मंत्री असतील, त्यांना देखील आम्ही उपोषणाच्या वेळी भेटलेलो आहोत. पण केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार होतोय. आज देखील आम्ही नागपूर इथल्या हिवाळी अधिवेशनामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून आलेलो होतो. आम्हाला पोलिसांच्या माध्यमातून आज माननीय मुख्यमंत्री महोदयांचे प्रतिनिधी म्हणून माननीय मंत्री गुलाबरावजी पाटील असतील आणि ते तुमच्याशी संवाद करतील असं सांगण्यात आलं. पण केवळ तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार हा इथे होतोय. महाराष्ट्र शासनाला तृतीयपंथीयांच्या बाबतीत कुठेही संवेदनशीलता नाही असं चित्र होत आहे. केवळ कागदावरचे आणि तुकरट असे निर्णय घेतले जात आहेत असं एकूण चित्र आहे. एकीकडे माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे हे महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागाचे देखील मंत्री आहेत, त्याच नात्याने ते ट्रान्सजेंडर वेलफेअर बोर्डाचे अध्यक्ष देखील आहेत.
आता तुम्ही इथे का
तर आंदोलनकर्त्यांची भेट घेणं आणि चर्चा करणं हे त्यांचं जबाबदारी होती.
आपली मांग काय आहे? तुमची मांग इथे कशा करता आले?
आमची मागणी आहे की एक टक्का समांतर आरक्षण हे तृतीयपंथी समुदायाला दिलं जावं, कारण तृतीयपंथी कुण्या एका जाती धर्माचा नसतो, तो जिथे असेल तिथे त्याला सामोरं.
नाही, तुम्ही इथे का आलात आता पोलिसांशी?
सेकंडली, आता पोलिसांसोबत बोलत असताना आम्हाला आत नेलं गेलं, चर्चा करवून घेतली गेली बळजबरी उगाच थोपल्यासारखी. पण आम्हाला मीडियासोबत संवाद करायचा होता. आम्ही म्हणत होतो की मीडियावाले पुढच्या बाजूनी आहेत, आम्हाला काय बोलले मांडू तर द्या. आमचं म्हणणं की आमचं काय सरकारसोबत बोलणं चाललंय, पण आम्हाला फिरवून मागच्या दाराने परत आणलं गेलं, जेणेकरून सरकारची नाचक्की होऊ नये आणि त्यासोबतच एक चुकीचा मेसेज यांच्या विरोधात जाऊ नये की हे ट्रान्सजेंडरचं म्हणणं ऐकून घेत नाहीयेत. कारण मीडियासमोर जोपर्यंत विषय जात नाही तोपर्यंत लोकांना कळणार नाही की आमच्या विषयाची संवेदनशीलता किती खोलवर आहे. आणि म्हणून आम्ही या कृतीचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि आमचं म्हणणं जोपर्यंत योग्य पद्धतीने शासन प्रशासन ऐकून घेत नाही, योग्य प्रतिनिधींसोबत आमचा संवाद करून दिला जात नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
पण आपण मीडियाशी बोलताना प्रेस कॉन्फरन्स घ्यायला हवी होती. आतमध्ये अलाव राहत नाही, आमदाराशिवाय बाहेर कोणी बोलता येत नाही.
पोडियमवरती.
त्याच्याबद्दल तुम्ही काय नाही, हा इथं हल्लाबोल करून तुम्ही काय साध्य करणार?
अहो मुळातच का म्हणून आम्ही जात असताना देखील आमचे मीडियाकर्मी मित्र जे होते ते आम्हाला म्हटले की ताई तुम्ही आम्हाला काय सांगणार, तर आम्ही त्यांना म्हटलं आम्ही आज मंत्री महोदयांशी संवाद केल्यानंतर तुमच्याशी बोलायला येऊ.
पण वरती पोडियमवरती अधिकार नसतो कोणाला, आमदारांनी त्याची
अधिकार नसतो ना ताई, परिसरातच बोलायला अधिकार
पोडियमचं नाही, आम्हाला
परिसरात पण परिसरात पण बोलू शकत
नाहीये, आतमध्ये अधिकारच नाहीये. अहो अधिकारच नाही, आतमध्ये नाहीये अधिकार बोलायचा.
अधि अधिकार नाही.
नाही नाही नाही, अलाव नाही आहे, not allowed. अंदर नाही आहे, अलाव नाही आहे, इथं बाहेर करता येईल.
आमदारांशिवाय बाईट कोणी देऊ शकत नाही.
हा हा नियम आहे.
जनतेने आवाजच काढायचा नाही असं म्हणणं असेल.
नाही, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घ्या, प्रेस कॉन्फरन्स घेऊन करता येईल, करता येईल काही.
प्रेस कॉन्फरन्स तुम्ही घेऊ शकता किंवा कुठे आंदोलन असेल तिथे मीडियाशी संवाद साधू
सॉरी टू से, हा, बट प्रत्येक बाबतीमध्ये मी अशा समाज घटकाचा भाग आहे की त्याच्याकडे तांत्रिक ज्ञानाचा अपूर्तता आहे. हा, असं जर असेल तर मग त्या तांत्रिक ज्ञानाची पूर्तता करण्याची जबाबदारी सरकारने घ्यावी आणि म्हणून आम्ही आमच्या शिक्षणाचे हक्क मागतोय, आम्ही आमच्या नोकऱ्यांचे हक्क मागतोय, त्या ठिकाणी आम्हाला मेनस्ट्रीममध्ये घेण्याचे हक्क मागतोय, ते पूर्ण करावे जेणेकरून आमच्याकडे ही सजगता येईल आणि आमच्याविषयी जो काही आक्रस्ताळेपणाचा नेहमी शिक्का मारला जातो समाजाच्या माध्यमातून, तर तो मारला जाणार नाही, कारण आम्हालाही सामान्य म्हणून जगायचंच आहे की.
हाँ, सर सर आप आए हैं, क्या मांग है आपकी, बताइए जी.
तृतीयपंथी हक अधिकार संघर्ष समिति की ओर से पिछले एक साल से हम समुदाय के समुदाय के हॉरिजॉन्टल रिजर्वेशन को लेकर और उसी के साथ समुदाय के कुछ शासकीय कल्याणकारी योजनाओं में सहभागिता और उनके अधिकारों को लेकर बात रख रहे हैं, लेकिन गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र इस बारे में पॉजिटिव नहीं दिखती है.
अरे यार, नीचे कर.
दो बार बम्बई में आज़ाद मैदान के आंदोलन के बाद हो या फिर एक अनशन के बाद हो, हमने हमारी बात सामने रखी थी, लेकिन उसे अ, सही तरीके से नहीं लिया गया. इसलिए आज हमें नागपुर में महाराष्ट्र सरकार का जो हिवाली अधिवेशन चल रहा है, वहाँ पर आने की ज़रूरत पड़ी. आज भी हमें माननीय मुख्यमंत्री महोदय जी के प्रतिनिधि करके आज माननीय मंत्री महोदय गुलाबराव जी पाटिल इनसे बात करवाई गई, लेकिन हमारा ये कहना है कि माननीय मुख्यमंत्री महोदय जी के पास सामाजिक न्याय मंत्रालय का भी जिम्मेदारान पद है और वो इसी नाते ट्रांसजेंडर वेलफेयर बोर्ड के अध्यक्ष भी है, तो उन्होंने हमसे बात करके हमारे सवालों.